केजकळंब रोडवर ट्रॅक्टरच्या ट्रॉलीखाली चालकाचा चिरडून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. केजकळंब रोडवर मंगळवार दिनांक सव्वीस नोव्हेंबर रोजी रात्री साडेदहा वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली असून आज बुधवार दिनांक सत्तावीस नोव्हेंबर रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या दरम्यान चालकाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. केजकळंब रोडवर केजपासून जवळच असलेल्या कमल पेट्रोल पंपाजवळ उसाने भरलेल्या ट्रॅक्टरच्या ट्रॉलीखाली ट्रॅक्टर चालवित असलेल्या चालकाचा मागच्या चाकाखाली चिरडून अपघात झाला होता. त्या चालकाचा आज बुधवारी दिनांक सत्तावीस नोव्हेंबर रोजी उपचारादरम्यान मृत्यू झाला. मंगळवारी रात्री साडेदहा वाजण्याच्या दरम्यान रावसाहेब शहाजी टेले, राहणार धाराशिव, हे उसाचं ट्रॅक्टर चालवीत केजच्या दिशेने कारखान्याकडे जात होते. यावेळी कमल पेट्रोलियम पंपाजवळ त्याला त्याला ट्रॅक्टर चालवीत असताना अचानक डुलकी लागल्याने तो खाली पडला आणि खाली पडताच तो चालत्या ट्रॅक्टरच्या खाली मागच्या टायरखाली आला. मात्र कमरेच्या खालील भागावरून टायर गेल्याने तो गंभीर जखमी झाला होता. मोठ्या प्रमाणावर रक्तस्राव झाला होता. जखमी रावसाहेब टेले याला चालक सुमित तेलंग यांनी रुग्णवाहिकेतून अंबाजोगाई येथील स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण रुग्णालय व वैद्यकीय महाविद्यालय या ठिकाणी दाखल केले. मात्र दरम्यान उपचारा दरम्यान आज त्याचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. सदर घटनेने परिसरात मोठी हळहळ व्यक्त केली जात असून पुढील तपास पोलीस करत आहेत.